अहो आप्पा, तुमच्यासारखं फौजी आमच्यात आहेत म्हणून देश सुरक्षित आहे हो.
अगदी बरोबर बोला.
नाही म्हणजे दुसरं आपलं काळजी करणार कोण आहे?
असे बरेचसे लोक आहेत जे निस्वार्थ भावनेने काम करतात.
असं कोण आहे?
भोसले कुटुंबीय.
हो, नाही नाही, ते समाजासाठी अहोरात्र झटतात बरं का. नाही, देशावर आपल्या कोरोनाचं संकट आलं होतं, देश बंद होता, अहो माणूस माणसाला भेटत नव्हतं.
आज तुला सांगतो, मला कोरोना झाला पण कराडमध्ये मला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये घेतलं नाही.
अहो तुम्ही तर कृष्णा हॉस्पिटलला ऍडमिट होता ना?
मला कोणीच घेतलं नाही, पण कृष्णा हॉस्पिटलने घेतलं. कृष्णा हॉस्पिटल होतं म्हणून तर मी जिवंत आहे.
होच की, कोरोनाच्या काळात मुंबई पुण्यावरून माणसं इलाजासाठी आपल्या कृष्णा हॉस्पिटलला येत होती आणि आपल्या अतुल बाबांनी कुणाला परक समजलं नाही, प्रत्येकाचा उपचार नेटानं केला बरं का. अहो एवढंच काय घेऊन बसलाय आप्पा. अहो तुम्हाला सांगायचं म्हणजे कराड दक्षिण मधलं विरोधक सुद्धा आपल्या कृष्णा हॉस्पिटल मधून बरं होऊन गेले. मग अशा दिलदार व्यक्तिमत्वाच्या मागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे का नाही?
म्हणूनच माझं आणि आजी माजी सैनिकांचं मत अतुल बाबा.
हो बरोबरच आहे. कोरोना काळात अहो रात्र कष्ट करून अहो कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक नागरिकांना कोरोना मुक्त केलं, म्हणून माझं मत अतुल बाबांना म्हणजेच कमळाला.
प्रगतीचा कराड दक्षिणचा हो निर्धार, हवे आमदार अतुल बाबा. चौफेर विकासासाठी सज्ज आपले हे अतुल बाबा.